तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवर सकाळी सकाळी स्वागत असा. तर बघा, इकडे सकाळी सकाळी ढोरा सोडला नाही. तर आमचं सकाळचा पहिला काम म्हणजे ढोरा सोडणे. बघा, ही आटरेकरांची ढोरा होत हेमना. मग ह्यो आमचो कोंबडो हा. बघा कसलो दणदणीत हा. आराव रे. बघा ही ढोरा. बघा, सकाळी सकाळी मस्त असं वातावरण हा. बघा आता, त्यांका आता पुढे घेऊन जातो, तर मळ्यात सोडणार. चल चल. तर ही बघा, आता चालली मळ्यात. आणि बघा, ह्यो इस्कारा खणता. बघा, ह्यो संतो. संतो बघा कसो इस्कारा खणता, जबरदस्त हा. ह्यो बघा जर्सी, ही गाय हा. तो बघा कोलो, किल्लार हा. तर बघा, पुढे पुढे चालली होत. तो हेमण्याचो बंडो पुढचो. ही बघा इकडं. तर आता ही भरपूर लांब गेली. चला तर असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं कोकण या यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.